हाय नमस्कार. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? जेवण झालं का तुमचं? माझं तर काही जेवण नाही बरं का झालं, बसली मी. तर बाया खोकला तर लय दिवस झाले येतोय. काय एक ताईंनी मला काल कमेंट केली होती. काय कमेंट केली ती बरं, जप कशा तरी म्हणे की जप कर मग खोकला जातो, होतं का असं काय माहिती. वांग तर लय यायला लागलाय हो का, वांग पूर्ण पसरायला लागलाय माझ्या पूर्ण नाकावर. काय करावं काय कळाना. त्वचेच्या दवाखान्यात जावं म्हणलं होतं बरं का, पण तिथं काय तोंडाने बोलायचं आहे, पैशाशिवाय कुठले काम होत नाही. ते म्हणले चार पैसे, आणि त्यात तुम्हाला सांगते कामावरनं पण घरीच आहे मी, काय सांगायचं आहे बरं आहे. तर काय भावा बहिणींचं म्हणजे खास आमच्या बहिणींचं, भावांचं नाही पण खास माझ्या बहिणींचं असं म्हणणं आहे की योगिता तू इथं आल्यानंतर न नाराज दिसती, म्हणजे मी इथं आल्यानंतर नाराज दिसते असं त्यांचं म्हणणं आहे. <coughs> तर मी इथं आल्यानंतर नका नाराज हो, विषयच येत नाही नाराज व्हायचा. विषय असा असतो, मी एकटीच घरात असते ना. आता म्हणजे आईच्या इकडं असलं किंवा पुनम ताईच्या इथं असलं तर कसं मग हसून खेळून राहते ना मी. म्हणजे तिकडं कसं मायडी असती, आई असती, बोलायला चालायला पिंकी असती, राजूचं अविनाशचं चेष्टा मस्करी चाललेली असते, त्यांच्यावर भांडणं तंटा हाणामाऱ्या करायच्या, भांडायचं बोलायचं एकमेकाला, घडी घडी एकमेकाची भांडणं पण होते ती, घडी घडी एकमेकाबरोबर गोड बी होतो, हे असं असतंय. आता इथे इरबळ घरीच एकटीच. तुमचं दाजी सकाळचंच कामाला जाते तर ते कामाला जाते, तर ती काही घरी नसते. तर कधी मध्ये घरी असले तरी पण, जरी घरी असलं ना तुमचं दाजी तरी पण ती काही घरात नसते, तर त्यांचा पाय काय घरात नसतो, ती सारखी फिरती पाटी असते, इकडं जा तिकडं जा, हिथं ये तिथं जा, असं काम असतंय तुमच्या दाजीचं. त्या टायमाला मला इथं मग कसं एकटीला सवय सवय लागलेली आहे. मग आता <coughs> माहेरला असलं परत तिकडं पुनम ताईच्याकडं असलं, म्हणजे पुनम ताईच्या इकडं असलं पण तुम्हाला सांगते दोघी बहिणीचे मैदाळ चेष्टा मस्करी असते, बोलणं चालणं असतं एकमेकात. तिथं असल्यानंतर ना बोलणं चालणं होतच राहतं. फोनवर किती म्हणजे फोनवर बी बोलणं चालणं होतं, त्या काही विषय नाही, पण फोनवरती बोलायला ना असं समोर समोर बोलायला तर पुनमताई मैदाळे हसावते, मैदाळा हसावते, पोट दुखस तोपर्यंत पार पोटाच्या साईडच्या किडण्या दुखायची बारी ती इतकी हसावते ती. मग दिवस गेलेला कळत नाही. तसंच मग आपले व्हिडिओ येतात. आता हे तर म्हणजे कसं आपलं सकाळ झालंय, आता सगळं काम हे झालेलं आहे, बसलेले आहे.
<coughs> गडीवर जरा पडलीच होती. लय थड मैदाळी थड वाजते बाया. काय सांगायचंय तुम्हाला, त्या पालींनी एक नको नको केलंय बाया. तरी पण तुम्हाला सांगते, काल दोन पाली मेल्या. एक दारावर चढलेली होती आणि दार ढाकाललं, दार ढाकालची नेमकी दाराच्या बिचकीमध्ये गावली, बिचकी अशीच मेली. परत रात्री तुम्हाला सांगते ह्या खिडकीत खिडकी लावायला लागली तर तिथं बी गुतून मेली बाया. मैदाळ्या पाली. आता मला असं बी काय असं म्हणणं होतं की तू एका म्हणजे तू घरातलंच काय दाखवते, जरा बाहेरचं वातावरण दाखव. बाहेरचं वातावरण बघायचं आहे तुम्हाला, दाखवू तुम्हाला बाहेरचं वातावरण माझ्या इथलं कसं आहे. बरं तुम्हाला दाखवते माझ्या इकडचं बाहेरचं वातावरण मी. मला तरी काय झालं बाहेर दाखवाय तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवायसारखं असल्यावर माणूस दाखवते की दाखवायसारखं नसल्यावर काय दाखवावं. पण सगळं काम झालंय माझं, सगळं आवरलंय, पसारा आसारा. बसली होती आपली, ही दार बंदच असतं माझं. बघा रात्री इथं पाल गावून इथं इथं गावली होती, इथं त्या बिचकीत गावली होती काल. बघा बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. काय इथं वातावरण काय बघायसारखं तुम्हाला, अहो काहीच नाही, जिकडं बघल तिकडं ऊसच आहे. रामकृष्ण हरी. हो का काय आहे वा, ही आता ऊस तुटून गेला. ही ही जी दिसतोय ना आता इथला ऊस तुटून गेलेला आहे. आता ऊस असतो इथं वर्ष दीड वर्ष, आणि इथं ऊस असल्यामुळे हो काय किती जागा आहे हो काही ती ऊस आहे तर माझा वाटा. आणि इथं <coughs> चूल ही मांडावी, <coughs> पाणी तापवायला चूल ही मांडावी. तर तुम्हाला सांगते एखादी ठिणगी बिनगी उडाली, बाबाचं पेटला ऊस बीस, तर एवढं भरून बी देऊ शकत नाही आपण. वकारे आले तर सुपारी खायला पैसा नाही आपल्याकडं, कुठं द्यायचा बाबाचा ऊस भरून. हे कोण ट्रॅक्टराचे गाणे ऊस तोडवाली मैदाळे लांब लांबचे येते ते ऊस तोडायला. आता तुटला बघा हे ऊस घराच्या शेजारचा माझ्या, तिकून तिकून पटांगण झाले असं.
आता साधारणपणे आहे ना एक 5-6 महिना असतं रान मोकळं. 5-6 महिना असतं. 5-6 महिन्यानं परत ऊस लावते ते. ऊस लावला की मग चांगला 1-1.5 वर्ष असतो ऊस. मग तुट दुसरं नाही का ते काय पीक करत. <coughs> दुसरं काहीच पीक करत नाही ते. तिकडून ऊसाचं ट्रॅक्टर चालूच आहे का तिकडे. ऊसाचं ट्रॅक्टर. पाट तर पाट तोडायला येते ते बाय ऊस. निघाले मैदान. बसली. आव्याचं म्हणजे आईचा फोन आलता. त्या आव्याचं म्हणणं आहे ना मोबाईल घ्यायचा त्याला मोबाईल. आता माझाही 5 वर्ष झालं मी मोबाईल वापरते. माझ्या मोबाईलला बारीक मोठं हे तोंड होतंय, मोहरं मागं तोंड करतंय. तर मला कितीतरी भाऊ बहीण सांगून दमली की योगिता तुझा मोबाईल लय हलतो, तोंड नीट दिसत नाही. पण काय करायचं भावा बहिणीनं आपल्या गरीब लायकीला. आता ह्याला साधारणपणे वर्ष 1.5 वर्ष झालं. त्याचा बी हप्त्यावर राजाच्याच नावावर काढला होता, हप्त्यावर मोबाईल काढून दिला होता. माझा पण राजाच्याच नावावरचा आहे. हप्ता सगळं फेडलं बरं का, राजाला एक पण नाही भरायला लावलेला, आपण फक्तच की त्या नावावर काढलेला होता. त्याचा मोबाईल, माझा मोबाईल, त्या आव्याचा मोबाईल. आता राजा झालं चांगलं, तुम्हाला सांग 3-4 वर्ष मोबाईल वापरतोय मी. 4-5 वर्ष मायरीच्या दुसऱ्या बड्डेला माझा मोबाईल घेतला होता. त्याच दिवशी मायरीचा बड्डे आणि मी मोबाईल त्या दिवशी घेतला होता हप्त्यावर. तर आता 5-6 वर्ष झालं तुम्हाला सांगते मी मोबाईल वापरते. आणि ह्याचा 1-1.5 वर्ष झालं ह्यानं घेतलेलं नाही, तर वरच मोबाईल मोबाईल करायला लागलाय. हां, आता तुम्हाला सांगते कशी तरी मला लावली फासाला त्या गाडीला. <coughs> मला म्हणला की अगं काका, म्हणला गाडीचा हप्ता ही फिरतोय तसा ते हप्ता नाही मी म्हणणार नाही बरं का. मदंतरी झालं तर जरा तुम्हाला सांगते पैशाची थोडी तानातान त्याच्याकडं काम हे केलेलं होतं त्यानं, पण टायमाला हप्ता भरायला काय पैसा भेटत नाही. आता गाडीचा हप्ता आणि मोबाईलचा हप्ता काय ह्याला परवडणार आहे का? नाही नाही म्हणलं तर तुम्हाला सांगते 2-2.5 हजार रुपये मोबाईलचा हप्ता, 2,500 धरून चाला, अडीच आणि तीन साडेतीन, साडेतीन चार पाच सहा, 6,000 रुपये कुठून आणायचा आहे महिन्याला? हे 3,500 रुपयेच करता करता ह्याच्या नाकास नळ येतं या. हं, आणि मला फोन केला आहे आणि मोबाईलची पावती कुठे आहे आणि मला मोबाईल घ्यायचा. तर देवारा म्हणलं मला फसायला लावलं गाड्याला घ्यायचा, तर म्हणलं गाड्या घ्यायच्या टायमाला तर त्या आईला फसायला लावतो का म्हणलं तिच्या नावावर मोबाईल घेऊन. त्याच्या बँकेचं पासबुक हे नाही ना, त्यामुळं काय त्या नावावर भेटत नाही मोबाईल. पण काय गरज आहे का आता? 1-1.5 वर्ष झालं हे मोबाईल चांगला चालतोय, चांगला होतंय. कुशालाच पोरगं मोबाईल घ्यायला लागला ना. आता काय म्हणतंय की मोबाईल जर नाही घेऊन दिला तर ते आईला दगडाने हाणेन म्हणतोय.
आता र देवा, आता तू दगडानं हाणल्यावर तुला नाही गोट्याने चेचायचो तिथं येऊन आम्ही. होय रे माकडा, माकड तोंड लयच आजकाल आगावपणा करता येते आव्या. प्रत्येक वेळा तुम्हाला सांगते, आम्ही दोघी बहिणी तर सांगून सांगून कटाळलो, सांगून सांगून कटाळलो. नुसतं तेवढ्या पुरतं काय करतो, हा नाही अगं कशाला मी करतो या, हो नुसतं त्याला सांगितलं ना असं करतो, हो चालतंय की, नाही अजिबात नाही करत असं म्हणतो. पण त्याचा हाय हे गुराळा चालूच आहे, त्याचा गुराळा काय बंद नाही. बघा तुम्हाला दाखवते आता कुठनं किती रान मोकळं झाले तुम्हाला दाखवते. चांगलं 3-4 एकराचं पटांगण असेल, 3-4 एकराचं. ऊसाचं रान लय आडमार्गे माझं तो का ते घर, त्या घराने तर ते घर दिसत पण नाही. काय बाहेरचं वातावरण दाखवता, आणि हे आहे बाहेरचं वातावरण. जिकडं बघल तिकडं ऊसच ऊस, आणि त्या ऊसाच्या कडाला राहते मी. <clears throat> मी काय मोठ्या सिटीत राहते का आता तुम्हाला असं हे दाखवू मी? काय दाखवायसारखं काय आहे बाबा काही. हे माझं बापलं घर हे, आणि या घरात मी आपली एकटेच. बाया तुमचं दाजी जाते तर कामाला, आणि ते कामाला असलं नसलं तरी नसते तर आहे का कोणी? हा तिकडे हे मपलं घर, हे दोन्ही दारं लावायचे आणि आपलं हे करायचं, जे काय असेल ते आपलं काम करून निवांत.